परवा परवा आम्ही एक सॉन्ग टाकलं होतं एम एच छब्बीस आणि त्याच्यामध्ये पूर्ण गुन्हेगारीचा उल्लेख वगैरे होता. आम्ही सांगितलं होतं त्या गाण्यामध्ये की गुन्हेगारी वगैरे खूप आहे नांदेडमध्ये, पण तसं काही नाही. आम्ही चुकीचा मेसेज दिला लोकांना, त्याच्याबद्दल माफी मागतो. सगळ्यांच्या भावना अगर कोणाच्या दुखवल्या असेल त्याबद्दल मी माफी मागतो. आणि आमचं नांदेड शिक्षणासाठी, मेडिकलसाठी, प्रत्येक खूप चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी, गुरुद्वारासाठी, चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी फेमस आहे. पण आम्ही ते चुकीचं लोकांना दाखवलं आहे की आम्ही गुन्हेगारीसाठी फेमस आहे. हे अगर कुणाला दुखलं असेल मन तर आम्हाला माफ करा आणि याच्या पुढे असे व्हिडिओ वगैरे येणार नाही. आणि कृपया करून कोणी त्या गाण्यावर गाणे बनवून टाकू नये आणि तुम्ही पण गुन्हेगारीवर काही व्हिडिओ टाकू नये, ही नम्र विनंती बस.
नांदेडमधील दोन तरुण, त्यांच्या मदतीला एक नागपूरचा तरुण, या तिघांनी मिळून एक रॅप सॉन्ग तयार केलं होतं. जे रॅप सॉन्ग तयार केलं त्यामध्ये नांदेड शहराची, नांदेड जिल्ह्याची, इथल्या सामाजिकतेची, इथल्या व्यवस्थेची, इथल्या अध्यात्माची, इथल्या मानवजातीची त्यामध्ये बदनामी होईल अशा प्रकारचे शब्दप्रयोग त्यामध्ये केले गेले होते. एवना ह्या तीन रॅपर्सनी ज्या जेलमध्ये जे पक्के कैदी असतात त्यांना शिक्षा झाल्यावरती जो युनिफॉर्म दिला जातो, तो कोड असतो, युनिकोड म्हणतात त्याला, तशा प्रकारचे कपडे शिवलेले होते. आणि त्यांनी नांदेड बोलितो एम एच छब्बीस, एम एच छब्बीस बोलितो गुंडों का गाव, एम एच छब्बीस बोलितो मैं बादशाह, एम एच छब्बीस बोलितो ठ्या ठ्या ठ्या, आणि ज्यामध्ये त्यांचे अंगविक्षेप, शब्दप्रयोग, हावभाव आणि आविर्भाव हे सगळे गुन्हेगारी प्रवृत्तीचे दिसून आले. ज्यामध्ये केवळ यावरती ते न थांबता असा एक रॅप सॉन्ग तयार करून त्यांनी ते समाज माध्यमावरती सेंड केलं, ज्या योगे काही तरुणांमध्ये चुकीचा मेसेज जाऊ शकतो. प्रत्येक बऱ्या आणि वाईट गोष्टीचे काही फॉलोच असू शकतात, त्यात अशा गोष्टी होत असतील तर तरुणांनी नेमकी दिशा काय पकडावी, बोध काय घ्यावा, हा त्यामध्ये प्रश्न होता. जेव्हा पोलिसांच्या नजरेमध्ये ही गोष्ट आली तेव्हा ह्या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख आदरणीय श्रीकृष्ण कोकाटे सर, अपर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सर, शहर विभागाचे एस डी पी आदरणीय सूरज गुरव सर यांनी ह्या बाबतीमध्ये अधिक लक्ष दिलं आणि अशा मॅसेजमधनं बरे आणि वाईट जे परिणाम असतात त्याला उद्या समाज तयार व्हायला लागतो. त्यासाठी वेळीच ह्यावरती बंधन घालणं, प्रतिबंध करणं आवश्यक वाटल्याने पोलीस वजिराबाद येथे ह्या तीन रॅपर्सवरती गुन्हा दाखल केला गेला, ज्या गुन्ह्याचा हेतू समाजाची, शहराची बदनामी करणे हा विषय त्यामध्ये होता. आणि त्यासोबत त्यातील दोघा जणांचा शोध घेऊन त्यांना ताब्यातून अटक करण्यात आलं. कायद्याच्या प्रोसिजरप्रमाणे त्यावरती कारवाई करण्यात आली आणि त्या दोन्ही तरुणांनी कदाचित कोणाच्या तर बहकाव्यामध्ये येऊन किंवा कुठेतरी एक फन म्हणून, मजा म्हणून असा प्रयोग केल्याचं ते बोलले. त्यानंतर ते जे रॅप सॉन्ग आहे त्यांनी त्याच्या साईटवरून काढून समाज माध्यमावरती स्वतः क्षमा मागितलेली आहे की ही चूक पुन्हा होणार नाही आणि मेसेज दिला आहे की क्षणाच्या सुखासाठी आपण अशा प्रकारचं बोलणं, अशा प्रकारचं वागणं आणि ते समाज माध्यमावरती आणणं हे चुकीचं आहे, त्यांच्या लक्षात आलं होतं आणि त्यांच्या त्यावरचा तो व्हिडिओ त्यांना काढून टाकला आहे आणि त्या दोघांनाही योग्य ते कारवाईला सामोरं जावं लागलं आहे. Thank you.